पुन्हा एकदा बेसिक मॅथ या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण आतापर्यंत पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येचा बेरीज वजाबाकी बघितली, तर आज आपण या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा गुणाकार व भागाकार कसं करायचं बघा, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी एक्झाम्पल असतात. आपण आता पाहिलं होतं की फाईव्ह वन अपॉन टू आणि seven complete two upon three. बघा, पहिल्यांदा काय करायचं माहिती बाळांनो, आता आपल्याला हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तो साध्या अपूर्णांकामध्ये काय करायचं तर कन्वर्ट करायचं. तर बघा कसं कन्वर्ट करायचा, पहिलं पाच आणि दोन मध्ये करायची मल्टिप्लिकेशन, म्हणजे फाईव्ह मल्टिप्लाय बाय टू आणि याच्यामध्ये ॲड करायचे रे प्लस वन, आणि बघा छेदाची संख्या तशीच ठेवायची, गुणिले पुन्हा इथे तेच करू, seven multiply by three plus two divided by three. तर बघा आता बघा पाच दुने दहा, दहा ने एक अकरा upon two multiply by seven थ्रीचा twenty one, twenty one plus two झालं या ठिकाणी twenty three divided by three. आता आपण बघितलं की भागा गुणाकारामध्ये सरळ काय करायचे तिरकस काटाकाटी किंवा उभी काटाकाटी म्हणजे डिवाइड करायचे, पण या ठिकाणी होतं काय तर नाही होतं. सरळ काय करायचं याचं मल्टिप्लिकेशन करून टाकायचं, eleven multiply by twenty three divided by two into three. बघा इलेव्हनने ट्वेंटी थ्रीला मल्टिप्लाय करा, बघा किती आन्सर येते, twenty three multiply by eleven, eleven थ्रीचा thirty three, eleven टूचा twenty two plus three twenty five म्हणजे टू फिफ्टी थ्री. बघा डिवायडेड बाय थ्री टूचा सिक्स, हे झालं त्याचं फायनल अँसर. बघा अशाच प्रकारचे काय होतं रे गुणाकार होतात. तुम्ही मला one upon two multiply by three one upon six याचा आन्सर मला शंभर टक्के कमेंटमध्ये करून दाखवा. ठीक आहे, तर अशा प्रकारे काय होतं हा गुणाकार होता. आता आपण बघू भागाकार कसा असतो. ठीक आहे, पूर्णांकयुक्त संख्येचा आपण गुणाकार पाहिला, आता बघू आपण भागाकार कसा करायचा. तर भागाकारासाठी आपण या ठिकाणी गणित घेतलं, seven one upon three divided by two one upon three. बघा पुन्हा काय करायचं, या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तो साध्या अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचा. आताच बघितला seven multiply by three plus one upon three divided by बघा थ्री टूचा six, six plus one seven म्हणजेच three multiply by two plus one upon three. बघा सात त्रिक एकवीस आणि एक बावीस अपॉन थ्री डिवायडेड बाय तीन दोन सहा, सहा आणि एक सात अपॉन थ्री. बघा आता याचं काय करायचं आहे, उलट करायचं. मी काय म्हणलं होतं, हा पूर्णांक काय करायचा उलटा करायचा. उलटा कसा करायचा, twenty three twenty two upon three multiply by three जे डिनॉमिनेटरला आहे ते न्यायचं न्यूमरेटरला, आणि न्यूमरेटरची संख्या आणायची डिनॉमिनेटर म्हणजे थ्री अपॉन सेवन. आता बघा या ठिकाणी व्यवस्थित बघितलं तर थ्री वनचा थ्री, थ्री वनचा थ्री आणि म्हणजे बघा सेवन ट्वेंटी ट्वेंटी टूच्या टेबलमध्ये सेवनच्या टेबलमध्ये ट्वेंटी टू येत नाही, म्हणून सरळ सरळ गुणाकार twenty two multiply by one twenty two आणि वन मल्टिप्लाय बाय सेवन म्हणजे सेवन. याचा आन्सर काय झालं आहे ट्वेंटी टू अपॉन सेवन. तर बघा इतक्या सोप्या पद्धतीने होतं.
याचा आन्सर मला शंभर टक्के तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता. तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेसिक मॅथ ऑनलाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व तुमच्या फ्रेंडपर्यंत नक्की शेअर करा. Thank you.